अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. श्राद्ध पक्ष सुरू झालेला आहे. या श्राद्ध पक्षामध्ये पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते, उपासना करायची असते, दानधर्म करायचे असते, चांगले कर्म करायचे असतात. कारण चटकन पावणारे देव हे आपले पितृदेव आहेत, गुरुदेव आहेत आणि आपले कुलदेव आहेत. पितरांची सेवा तुम बघा, तुमच्यामध्ये आणि देवांमध्ये पितृ ठाम मानून उभे असतात. जोपर्यंत आपल्याकडून पितरांची सेवा होत नाही, आपले पि पितृ संतुष्ट होत नाहीत, तोपर्यंत आपली आपण जे आपल्या गुरूंची किंवा कुलदेवांची सेवा केलेली आहे तर ती सुद्धा फळाला मिळत नाही, ते सार्थ होत नाही. कारण जर तुम्हाला पितृदोष असेल, आता सगळ्यात महत्त्वाचं की आम्हाला पितृदोष नाही, मग आम्ही पितरांची सेवा नाही करायची का? तर आपण खूप काही देणं लागतो आपल्या पितरांचं. खरं तर मनुष्य जन्म हा ऋण फेडण्यासाठी आलेला आहे. प्रत्येकाचा जन्म हा मनुष्य जातीमध्ये, मनुष्य योनीमध्ये आपला जन्म झाला आहे तर आपल्याला काही ना काही ऋण फेडण्यासाठी आपण जन्म घेतला आहे. ते सुद्धा पाच ऋण आहेत. असं पंचमहायज्ञ आपण बघितलं आहे की पाच यज्ञ करावे लागतात. त्या पद्धतीने पाच पाच ऋण आहेत. आणि ते ऋण फेडण्यासाठी कुठले, तर बघा ते ऋण कुठले, मनुष्य ऋण, देव ऋण, भूत ऋण, ऋषी ऋण आणि पितृ ऋण. हे पाच ऋण आपल्याला फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. आता पितृ ऋण म्हणजे काय, तर एखाद्याला प्रखर पितृदोष आहे. देवऋण म्हणजे काय, की एखादा व्यक्ती जो असतो की खूप जास्त देवदेव करत असतो, त्याचा जन्म हे देवऋण फेडण्यासाठी झालेला आहे. आणि देवांचा काही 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 लोकांना भूत ऋण म्हणजे बाहेरची बाधा असते, जी बाधा काही केल्याने जातच नाही, मग त्यांच्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. तर ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. आता हे ऋणातून मुक्त व्हावं. आपण नेहमी म्हणत असतो की बाबा आता भेटला या जन्मात, पण परत कुठल्याही जन्मात मला भेटू नको. आणि खरं तर मनुष्य जन्म चांगलं कर्म करण्यासाठी झाला आहे. पण आपण प्रत्येक जन्मामध्ये आपण म्हणजे कुठला पण एखादा प्राणी जन्म असतो तर प्रत्येक जन्मामध्ये आपण खात असतो, झोपत असतो किंवा आपण अपत्य प्राप्त करत असतो. पण मनुष्य जन्म एकमेव असा आहे की ज्याच्यात आपल्याला देवाशी म्हणजे देवाची उपासना करण्याचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकाला आहे. त्यात त्यातच ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. आणि आपण म्हणत असतो की आता भेटला तर परत भेटूच नको, तेच आहे की या जन्माचं या जन्मातच आहे. आता परत दुसरा तिसरा चौथा जन्म नाही आणि याच्यानंतर कुठला जन्म मिळेल माहीत नाही. म्हणून या जन्म जन्मात चांगले कर्म करणं किंवा देवाबद्दल जे काही ऋण आहे ते फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. आता या ऋणात मुक्ती कशी मिळणार, पडलेला प्रश्न की ताई हो मला हे ऋण फेडायचं आहे, किंवा आपण म्हणतो की जर आपण जर कोणाचे चार आणे घेतले तर आपल्याला एक रुपया नक्की जाणार. मग तेच असतं की या जन्मात कोणाच्या ऋणामध्ये अडकू नका, कोणाचंच काही घेऊ नका, म्हणजे कोणाला परत देण्याची वेळसुद्धा आपल्याला येणार नाही. कारण देणं घेतलं म्हणजे दिलं तर ते घेणं येतच. आता हे ऋण फेडण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचे. ग्रंथ असा दिसतो, म्हणजे मी स्क्रीनवर दाखवते. त्याची किंमत चौसष्ट रुपये आहे. हा तुम्हाला कुठल्याही केंद्रात मिळून जाईल.
हाच ग्रंथ का, तर बघा मूळ जो भागवत ग्रंथ आहे तो वाचण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो आणि जे काही आयुष्य आहे सांसारिक आयुष्यामध्ये इतका वेळ नाही की आपण भागवत पारायण करू शकतो. आणि खरं तर तो अमृतासमान ग्रंथ आहे, पण ते नाही शक्य होत तर तुम्ही या चौदा अध्यायांचा तर आता संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे पठण कसं करायचं, याचे चौदा स्कंद आहेत. ज्या पद्धतीने आपले अध्याय असतात ना तर याला स्कंद म्हणतात आणि अतिशय मराठी प्राकृत आहे, वाचायलाही सोपं आहे, समजायला सोपं आहे. ऋणमुक्तीसाठी आणि मेन म्हणजे नारायण संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ म्हणजे भगवान विष्णूंची सेवा आली आणि त्या नारायणाला प्रार्थना करायची आहे की माझे पितृ, भले तुमचा पितृदोष असो नसो, आज जे काही जगत आहेत, ज्यांच्या घरात तुम्ही राहत आहात, अर्थात ते त्यांच्यामुळेच आहे आणि आपण खूप काही देणं लागतो पितरांचं. तर भगवान विष्णूंना म्हणजे नारायणांना सुद्धा सा-, तीच प्रार्थना करायची आहे की माझे जे कोणी दिवंगत आहे त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, ते कुठल्याही योनीत असो, ते कुठल्या पण योनीत असेल तर माझी सेवा फक्त त्यांच्यासाठी आहे. या पंधरा दिवसाचे काही कर्म, तर्पण, होम हवन जे काही करणार आहे ते फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी आहे. पितरांकडनं काही मिळावं म्हणून संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ नाही आहे. पितरांसाठी सेवा करायची आहे आपल्याला. हे तुम्ही बघा, हे तुम्ही लक्षात घ्या, नाहीतर इथे पण मग मला नोकरी लागू दे, मला घरदार मिळू दे असं नाही. ही सेवा त्यांच्यासाठी आहे. काही तुम्ही कर्म करणार आहे त्यांच्यासाठी करणार आहात, त्यांच्यासाठी त्यांच्याकडनं काय मिळावं म्हणून नाही. आता बघा हे चौदा स्कंद असणार आहेत. आता चौदा स्कंद अतिशय सोपे आणि खूप छोटेसे आणि बऱ्याच महिला करत आहेत. आता या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्ही जर वाचायला गेले तर अगदी तुम्हाला दोन तास लागेल. म्हणजे तुम्ही एक पारायण करू शकता नित्यसेवेसारखं, म्हणजे तुम्ही एक एक अध्याय पठण करू शकता किंवा तुम्ही सात पारायण करू शकता किंवा एकाच दिवसात एक पारायण करू शकता. आता समजा तुमच्या घरात श्राद्ध आहे तर त्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहे तर ते श्राद्ध करून तो स्वयंपाक करून तुम्ही हे पारायण तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. असं काही नाही की तुम्ही सकाळी करू शकता, तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. संध्याकाळी म्हणजे अगदी नऊ दहा नका करू, सात साडेसात पर्यंत तुम्ही हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. आता स्कंद आहे सुरुवातीला म्हणजे स्वामीस्तवन म्हणायचं आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा सुरुवात करणार पारायणला तेव्हा तुम्हाला स्वामीस्तवन म्हणायचं आहे. अगदी ह्या पंधरा दिवसात तुम्ही रोज एक एक जरी अध्ययन पठण केलं नित्यसेवेप्रमाणे तरीही तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही सात तीन एकवीस अकरा जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही पारायण करू शकता. जर तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल तर अखर म्हणजे तर प्रखर पितृदोष असेल आणि जर अडचणी निर्माण होत असेल तर नक्कीच तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा हे पारायण करू शकता. आता संकल्पयुक्त करायचं असेल तर किती पारायण करू शकता, तर तुम्ही एकवीस करा, अकरा करा, तुमची इच्छा. सुरुवातीला स्वामीस्तवन पठण करायचं आहे. पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही पठण करणार त्या दिवशी स्वामीस्तवन झाल्यावर गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं असतं आणि त्याच्यानंतर स्कंद पहिला म्हणजे अध्याय पहिला जो असणार आहे, मग पहिला अध्याय हा पण त्रेपन्न ओवींचा असणार आहे, दुसरा अध्याय तर अगदी त्रे त्र्याहत्तर ओवींचा आहे. खूप मोठे नाही आहे, खूप सोपे आहे, मराठी प्राकृत आहे. ज्या पद्धतीने आपण स्वामीचरित्र गुरुचरित्र आहे समजायला सोपं आहे, सम म्हणजे आपल्या भाषेत मराठी भाषेत आहे, असे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे.
खूप म्हणजे अतिशय प्रभावी सेवा आहे. तुमच्या घरात बऱ्याच घरात एकादशीच्या दिवशी भागवत पारायण होतं आणि बऱ्याच केंद्रात जर आता सामूहिक पारायण असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन तिथे पारायण करू शकता. नाही शक्य हो तर तुमच्या घरात एकदा तरी पितृपक्षाच्या कालावधीमध्ये एकदा पारायण करा. आता मासिक धर्माच्या तारखा आपल्याला माहीत आहे, त्या पद्धतीने तुम्ही करा किंवा नित्यसेवेप्रमाणे जसं तुम्हाला सांगितलं की एक एक अध्याय पठण करू शकता तर तसं करायचं आहे. नियमटे आता काय असेल तर बघा, पितृपक्षात मांसाहार करायचा नाही आहे. तुमच्या घरात जर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करत असता, मग आता तुम्ही म्हणाल की ताई आमचे मिस्टर ऐकणार नाहीत, आमचे मुलं ऐकत नाहीत. आता खरं सांगू का, त्यांनी पण करू नये. मग काय होतं ना, ख एकतर म्हणजे थोडंसं पितरांचं अवघड असतं. अवघड म्हणजे काय की त्यांचे काही नियम आहेत ज्यांचं तुम्हाला पालन करायचं आहे. म्हणजेच काय की मांसाहार नाही करायचा आहे किंवा जर तुम्ही करणार असेल तर तुम्हाला परान्नवर्जन करायचं आहे. म्हणजे मांसाहार नाही करायचं, संकल्पयुक्त असेल तर ब्रह्मचर्य पर पालन करायचं आहे. आणि एक दिवसाचं जरी करणार असाल तुम्ही पारायण तरी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याच्यात कांदा लसूण वगैरे काही नाही, तुम्ही गादीवर झोपू शकता असं काहीच नाही, म्हणजे असं कुठले नियम नाही आहे. फक्त की तुम्हाला पारा परान्नवर्जन करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. मग तुम्ही म्हणाल की ताई आमच्या घरात मांसाहार करतात ते ऐकतच नाही. मग आपण काय होतं की आपण एवढं जीव लावून आपण जीव तोडून आपण सेवा करत असतो आणि मग घरातले खातात की मग त्यांना सांगा की तेवढ्या दिवसात तरी तुम्ही खाऊ नका, घरात होणार नाही अशी काळजी घ्या तुम्ही. कारण हा भागवत ग्रंथ आहे, अख्ख्या आयुष्याचं याच्यात खूप मोठा साठा आहे आणि ते जर तुम्ही पठण करत असाल तर तुम्हाला घरात मांसाहार करू नये, शिजू नये असं आहे. आता ते बाहेर खाणार असेल तर त्याला तुम्ही काही करू शकत नाही, कारण काही काही लोक असतात की कधी कधी हे कचा कदाचित या सेवेमध्ये विघ्न आणण्याचा तो एक अट्टहास असतो आपला, किंवा आपले जे कर्म असतात ते आपल्याला या सेवा करू देत नाहीत. पण आपलं एक आहे, आपला दृढ निश्चय असणार आहे की मला पारायण करायचं आहे, तिकडे काही पण होऊ द्या, तुम्ही खा, तुम्ही काय करायचं करा, पण मी पारायण करणार असं जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्याकडनं हे पारायण होईल. बाकी कुठलेच नियम अटी नाही आहे. संकल्पयुक्त करणार असेल तर गावाला जाऊ नका किंवा तुम्ही श्राद्धाचं दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नका. पुन्हा सांगते, परान्नवर्ज्य आहे. काय होतं ना, अन्नातूनच खूप जास्त दोष लागत असतात, म्हणून संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ जर तुम्ही पठण करणार असेल तर तुम्हाला परान्नवर्ज्य आहे. हा जर एक दिवसात या पंधरा दिवसाच्या कालामध्ये जर एक दिवसात तुम्हाला करायचं असेल की नाही मला एक दिवसातच करायचं आहे, मग तेवढ्याच दिवशी तुम्ही घरात ब्रह्मचर्य पालन करावं, मांसाहार करायचं नाही किंवा बाहेरचं खायचं नाही. मग नंतर तुम्ही तुमचा जो काही कार्यक्रम आहे तो तुम्ही चालू करू शकता. पण जेव्हा तुम्ही पारायण करता तेव्हा तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा दुपारी बारा ते साडेबारामध्ये पण पठण करू शकता, संध्याकाळी पण करू शकता, पहाटे पण करू शकता, काहीच हरकत नाही. पण ही सेवा खूप प्रभावी आहे. काय होतं, दर एकादशीला आपण ग्रंथ भागवत ग्रंथाचं पारायण होतं. आता एक एवढं एकादशीला पारायण कोणी करत नाही, पण जर पितृपक्षाचा कालावधी आला आहे आणि जर सुवर्ण संधी आणि आपल्या पितरांसाठी सेवा करण्यासाठी त्यांच्यासाठी त्यांनी खूप काही केलं आहे आपल्यासाठी, आणि आपण हे सगळं वैभव त्यांच्यामुळेच बघतो, मग आपणही खूप काही देणं लागतो आणि खरंच खूप काही देणं लागतो आपण त्यांचं, पण हे शक्य नाही होत तर तुम्हाला एक तरी पारायण करावं.
आता ताई आम्हाला पारायण करणं शक्य होत नाही, मग आम्ही रोज एक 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 अध्याय पठण करू शकतो का? हरकत नाही. पण आता हे अध्याय कसे पठण करायचे बघा, रोज तुम्ही पठण करणार असेल तर तुम्ही मांसाहार करायचं नाही, पंधरा दिवस चौदा दिवस तुम्हाला मांसाहार करायचं नाही. दुसरं शक्यतो परान्न घेऊ नका. हे जरी नित्यसेवेसारखं असलं तरी सुद्धा परान्न घेऊ नका. ब्रह्मचर्य पालन नाही केलं तर चालेल, पण तुम्हाला म्हणजे ज्या काही गोष्टी सांगितल्या मी बाहे बाकीच्या परान्न आणि मांसाहार करायचं नाही ह्याचं पालन नक्कीच करायचं आहे. आणि मला माहिती आहे की प्रत्येक स्वामी सेवेकरीच्या घरात संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आवर्जून होणार आहे. तुम्ही करू शकता. आता जर समजा तुम्ही रोज एक एक अध्याय पठण केला, जर मासिक धर्माला अर्थात तो चार दिवस तुम्ही करायचा नाही आहे, मग नंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. आता आमच्याकडे जर समजा तुमच्याकडे ग्रंथ नाही आहे तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता, तुम्ही श्रवण करू शकता. जे दिंडोरी प्रेरणा यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर हे रोज लावलेलं असतं, मग तुम्ही ते श्रवण करू शकता. हा मासिक धर्मात जर तुम्ही सगळ्या सेवा श्रवण करू शकता, पण एवढंच आहे ना की मासिक धर्मात पितरांची सेवा करू नका. एक वेळेस बघा आपल्या बऱ्याच घरात असं होतं की चार दिवस झाले की चौथ्या दिवशी डबल आंघोळ करून देवांची उपासना करू शकतात. काही घरात पण पितरांचं असं नाही, पितरांसाठी तुम्हाला चार दिवस कडकडीत पाळायचंच आहे. तुम्ही कोणाला तरी बोलवून सेवा करू शकता, मग तुम्ही अन्न शिजवू शकता, नैवेद्य दाखवू शकता, पण तुम्ही करायचं नाही. एवढ्याच एवढ्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. नक्कीच तुम्ही या श्राद्ध पक्षामध्ये पितृपक्षामध्ये नक्कीच तुम्ही प्रत्येकाने संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढं जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. नाही तर एकतरी पारायण करा, बघा तुम्हाला याचा अनुभव येतो. तर बघा आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शेअर करा, चॅनलवर सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.